वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत गणेशोत्सवाच्या काळात काटेकोरपणे नियमांचे पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या.
वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यातर्फे ठाणे हद्दीत येणाऱ्या विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांसाठी मंगळवारी सायंकाळी पाच वाजता बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल सिंग राजपूत आणि पोलीस उपनिरीक्षक पी जी ठाकरे यांनी बैठक घेऊन मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांना विविध सूचना दिल्या. सार्वजनिक गणेश उत्सव काळात सूचनेचं काटेकोरपणे पालन न करणाऱ्यावर कारवाई करण्याचे फरमान यावेळी देण्यात आलं. यावेळी मंडळाने आक्षेपार्ह फलक, देखावे, सजावट न करणे, जबरदस्ती वर्गणी गोळा न करणे, शामियाना आणि कमानी उभारताना वाहतुकीला अडथळा होऊ नये तसेच अपघाताच्या घटना घडू नये यासाठी खबरदारी घेणे, गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना आणि विसर्जन मिरवणुकीदरम्यान कुठलाही गैरप्रकार न करणे, मंडळाकडून विश्वासू आणि निर्व्यसनी स्वयंसेवक नियुक्त करून सुरक्षेसाठी विशेष लक्ष केंद्रित करणे, फटाके आणि ध्वनिक्षेपण यातून होणारे प्रदूषण टाळणे यासारख्या विविध सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. यावेळी अनेकांनी आपले प्रश्न मांडून दरवर्षी होणाऱ्या अडचणी पोलिसांनी सोडवण्याची मागणी केली. बाईट. यावेळी बैठकीला जयश्री घाडगे, प्राध्यापक नितीन देशमुख, बाळू राऊत, प्रशांत सरोदे, नारायण हातोळे, शरद जाधव, दिनेश दुधाट यांच्यासह परिसरातील गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.